नमस्कार, आज मी तुमच्यासाठी अगदी नवीन आणि पारंपरिक आगरी कोळी पद्धतीची चिकन थाळी दाखवणार आहे. तर यासाठी 1 किलो चिकन असं घेतलं आहे, स्वच्छ करून घेतलं आहे, धुवून घेतलं आहे आणि इथं पातेल्यात 2 मोठे चमचे तेल टाकलं आहे. आता इथं खडा मसाला घेतला आहे, लवंग, दालचिनी, काळी मिरी, मोठी विलायची, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. तमालपत्रसुद्धा टाकलं आहे. एक मध्यम साईजचा कांदा कट करून टाकला आहे, बारीक कट करून टाकला आहे. तर आता आपल्याला हा कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकली आहे. आलं लसूण पेस्टचा चांगला कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. छान असं परतून झालं आहे. तर यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन टाकून घेऊया यामध्ये. तर चिकन छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. 1 किलो चिकन आहे आणि हे चांगलं आपण आता पातेल्यात टाकून घेऊया. तर आता यामध्ये अर्धा चमचा हळद टाकली आहे आणि 1 चमचा मीठ टाकूया. 1 मोठा चमचा असं मीठ टाकलं आहे. आता हे मोठ्या आचेवरच आपल्याला परतून घ्यायचं आहे चिकन, म्हणजे ह्याच्यातलं जे पाणी असतं ते सगळं आटून जातं आणि नंतर सुटलेलं पाणी त्यातच चिकन छान शिजून निघतं. तर मस्त असं परतून झालं आहे. तूप टाकलं आहे थोडंसं 1 चमच्याभर आणि आता त्याच्यावर आपण एक परात ठेवूया आणि 10 मिनिटासाठी आपल्याला हे पाणी गरम होईपर्यंत, बघू शकता तुम्ही पाणीसुद्धा वरचं गरम झालं आहे आणि खाली छान चिकनला पाणी सुटलं आहे. हे असं आता हे मोठ्या याच्यावर आपण 5 मिनटं शिजवून घेतलं आहे आणि नंतर गरम पाणी टाकलं आहे हे ताटातलं. तर ह्या पद्धतीने छान असं आपलं अळणी रस्सा तयार होतो. तर हे 10 ते 15 मिनटासाठी लहान आचेवर शिजतंय तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. तर खिसलेलं खोबरं 1 वाटी असं मी लालसर भाजून घेतलं आहे. भाजलेलं सुकं खोबरं टाकलं आहे आणि लसणाच्या पाकळ्या जास्त घेतल्या आहेत मी 10 ते 15 आणि अद्रक 2 इंच, एक मिरची घेतली आहे बेडगी आणि खडा मसाला थोडासा घेतला आहे. तर हे छान असं बारीक झालं आहे. पाणी न टाकता आपण हे वाटण करून घेतलं आहे, अजिबात पाण्याची गरज लागली नाही, तरीही छान असं बारीक असं हे वाटण तयार झालं आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्यामध्ये भाजलेला कांदा टाकूया आणि अजून एकदा हे वाटण आपण बारीक करून घेऊया. तर ह्या पद्धतीने आपण कांदा भाजलेला टाकून अजून एकदा वाटण चांगलं मिक्सरला फिरवून घेतलं आहे. बारीक असं झालं आहे, अजिबात पाण्याची गरज लागली नाही. तर इथं आपलं चिकनसुद्धा छान असं शिजलं आहे, 10 ते 15 मिनिटासाठी शिजवून घेतलं आहे. तर एका वाटीमध्ये आपण हे अळणी रस्सा आणि थोडंसं चिकन काढूया त्यामध्ये. तर अळणी असा अळणी असा रस्सा आपला तयार आहे. तर एक मोठं पातेलं घेतलं आहे, सेम तेच तमालपत्र टाकलं आहे, कांदा टाकला आहे बारीक कट करून, मीठ टाकलं आहे, कांदा लगेचच परतावं म्हणून पटकन कांदा लगेच परतला जातो मीठ टाकल्यामुळे. आलं लसूण पेस्ट टाकली आहे 1 चमचा आणि छान असं आपण अजून एकदा परतून घेऊया. तर आता आपण चिकन रस्सा बनवतोय आणि चिकन सुक्कंसुद्धा बनवायचं आहे आपल्याला. तर हा मसाला टाकूया आपण. थोडासा मसाला ठेवला आहे चिकन सुक्कं बनवण्यासाठी. तर हा मसाला चांगला तेलामध्ये परतून घेऊया. छान असा परतून झाला की थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे हा मसाला अगोदरच भाजलेला आहे, अजून करपू नये म्हणून थोडंसं पाणी टाकलं आहे मी. तर अशा पद्धतीने मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घेतला आहे. यामध्ये आपण आता मसाले टाकूया. तर आगरी कोळी मसाला टाकायचा आहे 1 चमचा आणि अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल बेडगी मिरची पावडर टाकली आहे, 1 चमचा धना पावडर टाकला आहे आणि हे चांगलं अजून एकदा मिक्स करून घेऊया. छान असं परतून झाला आहे आपला मसाला, तेल सुटलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला आळणी चिकन बनवून घेतलं आहे ते टाकून घेऊया. तर सगळं आपल्याला रस्सा टाकायचा आहे, थोडासा ठेवायचा आहे आणि चिकन सुक्कासाठी चिकनसुद्धा ठेवायचं आहे. तर मीठ टाकलं आहे. आता हे छान शिजवून घेऊया. लहान आच आहे आणि वरती पाणी टाकून घेऊया 1 ग्लासभर. आपल्याला पातळ रस्सा कितपत पाहिजे त्यानुसार आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर हे आगरी कोळी पद्धतीमध्ये बटाटा टाकला जातो, तर बटाटासुद्धा टाकला आहे. तर गरम पाणी झालं की आपल्याला अजून एकदा ह्या पातेल्यात टाकून घ्यायचं आहे. छान असं रस्सा होतो ह्या आगरी कोळी पद्धतीने बनवलेल्या चिकनचा. तर 2 ग्लास असं मी गरम पाणी टाकलं आहे वरून. आणि तुम्हाला कितपत जर रस्सा अजून वाढवायचा असेल तर अजून गरम पाणी टाकू शकता तुम्ही. अशा पद्धतीने ही भाजी खूप छान होते, नक्कीच बनवून पहा आगरी कोळी पद्धतीने. तर छान असा आपला रस्सा शिजतोय. हा चिकन रस्सा 20 ते 25 मिनिटासाठी बारीक गॅसवर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता बनवू सुक्कं चिकन. इथं मी लोखंडी तवा घेतला आहे, तेल टाकलं आहे 1 चमचाभर मोठा आणि कांदा टाकला आहे मध्यम साईजचा बारीक कट करून, आलं लसूणची पेस्ट टाकली आहे 1 चमचाभर आणि हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि आपण आळणी चिकन ठेवलेलं आहे तेच वापरणार आहोत. तर हे छान परतून झालं आहे. यामध्ये हिंग टाकलं आहे थोडंसं, आगरी कोळी मसाला टाकला आहे आणि गरम मसाला थोडासा टाकला आहे. छान असं मिक्स करून घेऊया. आणि आपण बनवून घेतलेलं वाटण टाकलं आहे, सुकं खोबरं आणि भाजलेला कांदा. आणि हे आता आपल्याला आळणी चिकनचा थोडासा रस्सा आहे ते पण टाकून छान असं मिक्स करूया यामध्ये.
आणि लोखंडी तव्यात विशेष म्हणजे खूप छान लागतं चिकन, नक्कीच बनवून पहा. तर हे चिकन आता तव्यावर टाकून घेऊया आपण. चिकन टाकून घेतलं आहे तव्यावर. 10 मिनिट असंच आपल्याला मिक्स करून झाकून शिजवून घ्यायचं आहे. तर अळणी रस्सा राहिलेला सुद्धा टाकला आहे. हा चांगला आटवून घ्यायचा आहे आपल्याला. मध्यम ते बारीक आचेवर हे चांगलं शिजवून घेतलं आहे, म्हणजे मसाले यामध्ये उतरले जातात आणि अळणी रश्श्यामधलं चिकन यामध्ये टाकल्यामुळे खूपच टेस्ट छान येते सुक्या चिकनची. सुकं चिकन नक्कीच ह्या पद्धतीने तुम्ही बनवून पहा आणि वरून एक चमचा तुपाचा मस्त स्वाद लागतो सुकं चिकनला. तर चपाती किंवा भाकरी किंवा भाताबरोबर हे सुकं चिकन तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतं. तर आपलं हे सुकं चिकन तयार आहे. तर वरून आपण आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. बघू शकता खूप छान झालं आहे हे सुकं चिकन. तर कोथिंबीरसुद्धा टाकली आहे कट केलेली. तर आता आपण चिकन रस्सासुद्धा छान शिजला आहे एकीकडे. तर थाळी आपण सर्व करूया. अळणी चिकन ठेवलं आहे अगोदर, मग पातळ चिकन रस्सा आपण एका प्लेटमध्ये ठेवतो आहे आणि एकीकडे सुकं चिकन ठेवायचं आहे थाळीमध्ये. अशा पद्धतीने आगरी कोळी पद्धतीची चिकन थाळी तयार आहे. तर त्यासोबत कांदा, लिंबू घेऊ शकता तुम्ही. भाकरी किंवा चपाती किंवा भातासोबत खाऊ शकता. जर ही आगरी कोळी पद्धतीची रेसिपी किंवा थाळी आवडली तर नक्कीच मला कमेंट करून सांगू शकता तुम्ही. आगरी कोळी पद्धतीची चिकन थाळी आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करा आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.